अशा खालच्या दर्जाला जाऊन बोलण्यात काहीच पॉईंट नाही.
मॅच्युरिटी असते ना, त्या चांगल्या लेवलची असेल तर ते अशा प्रकारचे करणार नाही ना. एकतर मॅच्युरिटी नाही अथवा मानसिकता त्या खालच्या दर्जाची आहे.
ते तर आहे की जाऊ देत तो विषय, जाऊ देत जाऊ देत, परंतु ते डोक्यावरून पाणी चालल्यासारखं झालं. म्हणजे आत्ती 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 होतंय. जे आणखी या जगातच आलेलं नाहीये त्याच्याविषयी एवढं वाईट बोलणं हे योग्य वाटतंय का? तर आता आवरले बऱ्यापैकी आणि थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवेन पण की आज काय काय खरेदी केली काय नाही. पण तत्पूर्वी मला एका महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. आणि असंही नाही की म्हणजे निगेटिव्ह कमेंट्स करू नयेत, कारण मी एवढं तर समजू शकते की सोशल मीडियावरती आपण आलो म्हटल्यानंतर पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही प्रकारची लोकं असतात आणि आपण सगळ्यांनाच आवडू शकत नाही. आपल्या काही गोष्टी एखाद्या व्यक्तीला नाही पटू शकत. सो ते कन्सिडर करून ते गृहीत धरूनच मग मी चॅनल सुरू केलेलं आहे. त्यानंतर माझा daily जो काही कॉन्टेंट असतो तो मी शेअर करत असते. तर फक्त माझं म्हणणं एवढंच आहे की कमेंट करताना थोडंसं म्हणजे भान ठेवून ती केली तर कधीही चांगलं. कारण बघा एवढ्या खालच्या लेवलवर जाऊन काही लोक कमेंट्स करतात. आता याच्यात मध्यंतरी मी लांब जाण्यात होते आणि लांब जाण्यातून इकडं आले, त्याच्यात दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी ती कमेंट आली याच सेम I डीवरून की म्हणे लास्ट टाइम सोनोग्राफी कधी केली होतीस आणि काय नाही. बरं मी सोनोग्राफी केली नाही केली तरी मी ते व्लॉगमध्ये दाखवत असते की आता ही सोनोग्राफी झाली किंवा आता मी रुटीन चेकअपला आलो आहे, पुढच्या महिन्यात सोनोग्राफी आहे, ह्या सगळ्या गोष्टी शेअर करते बरं का. बहुतेक ते daily vlog पाहत नसावेत किंवा आपल्या यूट्यूब family मेंबर ते असूच शकत नाहीत. कारण म्हणजे मी त्यांना रिस्पेक्टफुलीच बोलते की एकतर vlog तुम्ही पूर्ण पाहत जा किंवा मग तुम्ही पाहत तरी जाऊ नका, कारण त्यामुळे ना गैरसमज खूप होतात. आणि त्यांनी कमेंट एवढ्या खालच्या लेवलला जाऊन केलेली की डिरेक्टली म्हणे आता ते शब्द बोलवत सुद्धा नाहीत. आणि आपल्या यूट्यूब family मधल्या मंडळींनी खूप जास्त तिथं जाऊन त्यांना म्हणजे ती कमेंट अक्षरशः डिलीट करावी लागली, एवढं बोलले की असं कसं काय तुम्ही बोलू शकता म्हणून. तर ते शब्द मला तर उच्चारावे पण वाटत नाहीत. तर त्यांनी ते तिकडनं मी आले होते ना लांब जाण्यावरनं, तर त्यावेळेस म्हणे की आता दवाखान्यात वगैरे जाऊ नये आणि ते सोनोग्राफी ते कधी केली तुला लक्षात तरी आहे का आणि ते बाळ आहे का. मी सभ्य भाषेत सांगते, हे असं खराब शब्दात ते बोललेलं आणि ते आहे का ते बघ आणि असं खूप विचित्र त्यांनी लिहिलं होतं. तर ते वाचल्यानंतर मला इतकंही वाटलं होतं. आणि आपल्या यूट्यूबमधल्या ज्या मंडळी आहेत त्यांनी त्यांना खूप काही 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 रिप्लाय दिले होते की तुम्ही असं कसं काय बोलू शकता, एक स्त्री असताना स्त्रीला असं कसं काय म्हणता, हे ते ते. मग मी ती कमेंट डिलीट करायच्या अगोदरच त्या व्यक्तीने स्वतःच ती डिलीट केली. त्यानंतर पुन्हा आज त्यांनी आज एक मी व्हिडिओ शेअर केला होता की फोटोशूटसाठी काय काय खरेदी केली त्याविषयीचा मी एक व्हिडिओ शेअर केला होता की नेमकं काय खरेदी केलं हे ते, तर त्याच्यामध्ये दाखवलं होतं साहित्य काय आणले काय नाही, काय काय गोष्टी लागू शकतात. कारण बऱ्याच जणी असतात, आता मलाच माहिती नव्हतं की काय काय गोष्टी लागू शकतात आणि कसं असतं फोटोशूट हे कधी अनुभवलेलंच नाही, तर साहजिकच माहीत कसं असणार, कारण मी हे पहिल्यांदाच करते. तर मला जेव्हा ह्या गोष्टी समजल्या आणि मला कमेंट्स आल्या बऱ्याच साऱ्या की आम्हाला सुद्धा तू सांग की म्हणजे आम्हाला पण फोटोशूट करायचं आहे तर त्यासाठी मदत होईल, म्हणून मग मी तो व्हिडिओ शेअर केला होता, जेणेकरून ज्या कोणी आता पुढे चालून करणार आहेत फोटोशूट तर त्यांना त्याची मदत होईल. यात माझं काय चुकलं नेमकं माहीत नाही, त्यांना काय आवडलं नाही तेही मला माहिती नाही. नसेल आवडलं तर पाहू नका, इतकं साधं सोपं ते आहे. पण त्यांनी परत कमेंट केली, त्या प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट करतात, करताना अगदी निगेटिव्ह असते, तरीही काही हरकत नाही. म्हणजे मी म्हणते की प्रत्येकाला आपण आवडूच असं नाही, एका घरात सगळ्याच माणसाची मनं जिंकणं आपल्याला घरात शक्य नाही, तर एवढ्या मोठ्या ह्याच्यामध्ये तर आपण ते करूच शकत नाही. पण थोडंसं भान ठेवून कमेंट करा. त्यावेळी पण मी तुम्हाला काहीही रिप्लाय दिला नाही, तुम्ही एवढं खालच्या लेवलला जाऊन बोललात तरीही. आता त्यांनी कमेंट काय पाठवली बघा, म्हणजे एक आहेत ज्या त्यांच्याच ग्रुपमधल्या आहेत त्या ओम Omkar Z A T M असं आयडीचं नाव आहे आणि जगावेगळी बाई ही प्रेग्नेंट असं टाकलं का, तर ते फोटोशूटचं मी जे काही तुम्हाला साहित्य वगैरे दाखवलं त्यासाठी. तर त्याच्यावरती ह्या म्हणतायत हो ना, जसं काय की पहिल्या टाइमच ही प्रेग्नेंट आहे तसंच वाग वागत असते नेहमी. आता माझ्या पहिल्या pregnancy ला आणि आत्ताचा जो कालावधी आहे त्याच्यामध्ये स्त्री आता आठ वर्षाचा होतोय, म्हणजे खूप मोठा गॅप आहे आणि त्यातल्या बऱ्याच गोष्टी माझ्या लक्षात सुद्धा नाही आहेत, कारण का खूप वर्ष झाली आणि त्या सगळ्या गोष्टी लक्षात राहण्यासाठी कसं असतं की म्हणजे तीन चार वर्षाचं तुमचं पहिलं बाळ आहे आणि लगेच तुम्ही चान्स घेतला तर गोष्टी सगळ्या एकदम लक्षात असतात, त्याच सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही असता. पण आता पूर्णपणे बाहेर पडलेलं असतं आणि आणखी परत त्या सगळ्या फेजमध्ये जायचं. मग बरेच सण दरवर्षी आपण साजरे करतो, पण मध्ये सात वर्षाचे सण होऊन गेलेत, त्यामुळे काही गोष्टी माझ्या लक्षात नाही आहेत, तर मी त्या विचारल्या. बरं मी एक माहिती म्हणून ते विचारू शकतेस ना, जरी माझ्या घरच्या परंपरा आहेत त्याच मी फॉलो करणार असले. आता काही जणी म्हटलं की आम्ही तेव्हा वडाच्या वेळेस पण तुला म्हटलं की वडाला जात नसतात आणि तू गेलीस, तर त्यावर ह्या ह्याच ताई काय म्हणतात की सासूला समोर घेऊन तू बोलायला लावलंस म्हणे की आमच्या इकडे ही परंपरा आहे. बरं माझ्या जाऊबाई पण सोबत होत्या, बरं तिथं वडाच्या तिथे पण बऱ्याचशा बायका होत्या, कुणीतरी म्हटलंच असतं ना की कशाला मग तू आलीस म्हणून, कारण की आमच्या इकडे ती परंपरा आहे ती फॉलो करणार. आता नागपंचमीचं पण माझ्या घरी ती परंपरा सासरी माहेरी असेल तर मी जाणारच, पण त्यांनी मला घरच्यांनी सांगितलं की नाही तर मी नाही जाणार, पण एक माहिती म्हणून मी विचारलं तर त्यात पण यांना प्रॉब्लेम आहे. म्हणजे काय बोलायचं. छान छान अशा कमेंट्स पण त्याच्यावरती आलेल्या आहेत. म्हणजे बऱ्याच जणींनी म्हटलंय की माझा दुसरा महिना आहे, काही जणींनी सांगितलं की नाही करायची पूजा, आणि मला घरातून पण त्याविषयी सांगितलं गेलं, सो मी ते फॉलो करणारच आहे, पण एक माहिती म्हणून आपण नक्कीच विचारू शकतो ना. तर एका ताईंनी पण म्हटलंय की तुम्हाला पूजा वगैरे आठ महिन्यापर्यंत सगळं चालतं, पण नागोबाची म्हणजे नागोबाशी निगडीत ज्या काही पूजा वगैरे असतात तर त्या चालत नाहीत असं. आणि एका ताईंनी असं पण म्हटलंय की वर्षादी आमच्याकडे नाही करत, मी प्रेग्नेंट आहे आणि आमच्याकडे म्हणतात प्रेग्नेंट वुमनची सावली पडू द्यायची नसते वारुळावरती. तर बघा प्रत्येक ठिकाणच्या प्रथा वेगळ्या आहेत, मी तर या अगोदर म्हटलं. आणि वडाला जाण्या अगोदर ना व्हिडिओमध्ये विचारलेलं नव्हतं की तुमच्याकडे जातात की नाही किंवा काय. मी वडाला जाऊन आल्यानंतर व्हिडिओ जेव्हा पोस्ट केला आणि सगळ्यांनी पाहिला तेव्हा मला कमेंट्स यायला सुरुवात झालेल्या की नाहीत जात वडाची पूजा करायला म्हणून. तर त्यावेळी मी ते आईंना समोर घेऊन सांगितलं, म्हणजे त्यावेळी मी ते क्लिअर केलं होतं की म्हणजे आमच्याकडे जातात म्हणून. तर म्हणजे त्याच्यामध्ये जे आहे तेच सांगितलेलं. आणि बरं मी सासूबाईंना जे म्हणेल ते माझं ऐकायला त्या थोडी ना म्हणजे हे आहेत, त्या त्यांचंच मत बोलणार ना, मी त्यांना कसं काय ते बोलायला भाग पाडू शकते. किंवा तुमच्या सासूबाई ऐकतात का तुमचं की तुम्ही असं म्हणा म्हटल्यानंतर तसं म्हणतात का, तसं नसतं. सो या गोष्टी सुद्धा तुम्ही थोड्याशा लक्षात घ्यायला हव्यात. मी एवढंच प्रामाणिकपणे सांगते, ज्याला कंटेंट आवडतोय, काही घेण्याजोगं वाटतंय किंवा मनोरंजन होतंय बघा, नसेल स्किप करा तुम्ही, काही इश्यू नाहीये, तुम्ही पाहावंच असंही काही नाही. बरं त्यांना आपल्या family मेंबर आहेत, त्यांनी बोललात की प्राजक्ता शिंदे म्हणून, त्या म्हणतात की तुमचं तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, तुमच्या का पोटात दुखतंय बघा, म्हणजे आवडत असेल तर बघा नाहीतर नका बघू, इतकं क्लिअर त्यांनी त्यांना सांगितलंय. तर त्यांच्याशी त्या भांडत बसल्यात, म्हणजे काय बोलायचं. त्या म्हणे डिरेक्टली काय म्हणे उत्तर दिलं दिलं त्यांनी त्या प्राजक्ता शिंदे ताईंना, ज्या आपल्या युट्यूब family मेंबर आहेत त्यांना म्हणे बघणारही आणि कमेंट पण करणार आणि ती पण निगेटिव्ह करणार. म्हणजे अशा लोकांच्या मानसिकतेचं काय करायचं आणि काय नाही हेच मला कळत नाही. बऱ्याचदा म्हणजे मला जास्त त्रास त्या कमेंटचा झाला होता, पण त्या daily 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 येतात आणि हे सगळं करत असतात. तर आता मी एवढंच सांगते की प्रत्येक गोष्टीची एक मर्यादा असते. तुम्हाला मला सजेस्ट करायचंय, तुम्ही असं सांगू शकता की वर्षा हे असं नाही, तू असं कर, मी नाही बदल केला तर मला तुम्ही म्हणजे मोठ्या बहिणीसारखं अगदी दाब देऊन विचारा, मी काहीही त्याच्यावरती हे करणार नाही. मी आतापर्यंत पण निग्लेक्टच केलं, पण चक्क तुझ्या पोटातलं बाळ जिवंत आहे का मेलंय ते जाऊन बघ, सोनोग्राफी केलीस का नाही बघ, ही कुठल्या लेवलची लँग्वेज आहे याचा एकदा विचार करा. आणि प्रेग्नेंट लेडीला तुम्ही कुठल्या भाषेत बोलता याचा सुद्धा एक भान असू द्या, त्याचा त्या व्यक्तीच्या मानसिकतेवर काय परिणाम होत असेल. आता ही पहिली वेळ असती तर मी म्हटलं असतं जाऊ दे, यानंतर परत कधीच माझ्या चॅनलवरती तुम्ही येऊही नका. आला तर कमेंट केली तर मी ती डिलीट करणार आहे आणि डिरेक्टली मी तुम्हाला ब्लॉक करून टाकणार आहे, कारण असे लोक मला नकोच आहेत. मी एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, daily daily किती वेळा तेच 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 प्रत्येक गोष्टीमध्ये. आता मी चपाती पिझ्झा बनवला म्हटलं स्त्रीसाठी, तर त्यावर पण त्या लेडीला प्रॉब्लेम येते, म्हणे चपाती सलाड बनवला असं म्हण ना, ती काय तो काय पिझ्झा आहे का? कारण अतिशय म्हणजे पुढच्या टोकाला जाऊन काहीतरी बोलण्यात काहीच अर्थ नाही, कारण तुम्ही सुद्धा एखाद्या मुलाची आई असाल तर तुम्हाला त्या भावना समजतीलच. पण समजा याच ठिकाणी तुम्ही आणखी अनमॅरिड आहात पण भविष्यात तरी होणार आहात ना, तर हे असं बोलणं खरंच शोभा देत नाही. त्यामुळे थोडंसं भान ठेवून आणि विचार करून बोललेलं कधीही चांगलं. तर मी विचार करत होते की जाऊ देत तो विषय, जाऊ देत जाऊ देत, परंतु ते डोक्यावरून पाणी चालल्यासारखं झालं, म्हणजे आत्ती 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 होतंय, त्यामुळेच फक्त मी हे बोलतेय. सो एकदा झालं, दोनदा झालं, ते कंटिन्युअसली कमेंट करतात करतात ते करतात. बरं मी तरीही त्यांना म्हणते की ताई मी सुधारणा करेन. आता इंग्लिश विषयी काही शब्द आहेत जे जास्त इंग्लिशमध्ये बोलले जातात माझ्याकडनं, त्याचं कारण मी शाळेवरती शिकवायला होते तर तिथं म्हणजे सतत इंग्लिशमध्ये बोललं जायचं, त्यामुळे मग काही शब्द आपसुक ते निघून जातात. असं कोण आहे मला सांगा की जे इंग्लिशमध्ये काहीच बोलत नाही किंवा सगळी शुद्ध मराठीच बोलतं, असं आहे का कुणी? थोडंफार तरी इकडे तिकडे होतच असतं की म्हणजे फ्लोमध्ये प्रवाहात आपण पटकन बोलून जातो त्या गोष्टी. तर खूप जास्त इंग्लिश बोलतेस तू आणि खूप खूप सारे इंग्लिश शब्द तुझ्या बोलण्यामध्ये असतात, ते जरा कमी करा वगैरे वगैरे. तर आता ठीक आहे, <laughs> मी त्याच्यावरती पण मी रिप्लाय दिला होता की okay I will definitely improve myself, तर ते पण मराठीत लिहा म्हणे. मग मी त्यांना परत म्हटलं ताई माझं चुकलं आणि मी आणखी स्वतःमध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करते. मग एवढ्या पोलाईट याच्यावरती येऊन मी त्यांना प्रत्येक वेळी रिप्लाय दिला आणि प्रत्येक वेळी त्या तसंच बोलतात. तर आता मी यापुढे परत म्हणू नका की माझी कमेंट डिलीट केली किंवा मला हाईड फ्रॉम केलं तर असं का केलं. प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, नक्कीच आहे, पण थोडीशी डिग्निटी ठेवून थोडंसं पुढच्याच्या मताचा आदर करून आपलं जे मत आहे ते निगेटिव्ह जरी असलं तरी ते दुसऱ्याला दुखावलं जाणार नाही अशा पद्धतीने तुम्ही मांडलं तर नेहमीच तुमच्या कमेंटचं स्वागत असेल. भलेही ती निगेटिव्ह कमेंट असू देत, मी डिलीटही करणार नाही. पण एक पद्धत असते, एक क्रायटेरिया असतो, त्यानुसार तुम्ही थोडंसं विचार करून बोललं गेलं पाहिजे. अशा खालच्या दर्जाला जाऊन बोलण्यात काहीच पॉईंट नाही. नेहमी हे तर मला कायम म्हणत असतात की निगेटिव्ह कमेंट्स असतात ना तर इग्नोर कर, आणि त्यांनाही माहिती आहे बऱ्यापैकी की मी खूप साऱ्या गोष्टी म्हणजे मनावरही घेत नाही.
हम्म.
ते वाचलं आणि मला जर काही थोडं असं तसं वाटलं आणि खूपच कमेंट बॉक्समध्ये भांडणं लागण्याचा अंदाज दिसला तर ती मी रिमूव्ह करते ते. पण हे मला जेव्हा म्हणतात की इग्नोर कर किंवा ते रिमूव्ह कर किंवा डिलीट करून टाक, तशा लोकांना नको. पण तुमचं काय म्हणणं आहे की मला बोलू देत, तुम्हाला बोलू देत, पण या पलीकडे जाऊन म्हणजे अधिकार आहे बोलण्याचा, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण जे आणखी या जगातच आलेलं नाहीये त्याच्याविषयी एवढं वाईट बोलणं हे योग्य वाटतंय का?
ते काय म्हणतात त्याला, गाईडलाईन्स पण तशाच आहेत की बाबा ते काही प्रोटोकॉल पाळले पाहिजे है ना. पण एवढ्या खालच्या दर्जाला जाऊन कमेंट करतात म्हणजे त्यांची मानसिकता आपण समजू शकतो. त्यामुळे लय म्हणतो की बाबा जे अशा खालच्या दर्जाला जाऊन बोलतात ना त्यांची मानसिकता त्या पद्धतीची असते, त्यांचे संस्कार त्या पद्धतीचे असतात. त्यामुळे ना अशा लोकांना, निगेटिव्ह लोकांना इग्नोर केलं जास्त चांगलं, कारण आपला
ते मी करतेच, पण मी आता हे बोलण्याचं रिझन काय माहिती का, ही कमेंट कधी आलेली आहे, तुम्ही ही वाचली होती कधी?
हम्म.
आपण गावाकडनं इकडे जस्ट आलो आणि अरे दवाखान्याचं वगैरे बघा, सोनोग्राफी वगैरे करा, असं म्हणजे किती घाण ते बोल गेलेलं होतं, तेव्हा आपण रिप्लाय दिला का?
हो हो, मी वाचली वाचली ती. हो. हम्म. हम्म.
नाही. पुन्हा पुन्हा तीच तशाच लेवलच्या कमेंट्स आणि त्याच त्या व्यक्ती I D change करून परत हे करून तेच बोलतात. त्यामुळे मी आज हे बोलले, कारण एक सहन करण्याची पण एक मर्यादा असते.
म्हणजे कसं आहे माहिती आहे का, त्या व्यक्तीची, एखाद्या व्यक्तीची मॅच्युरिटी असते ना त्या चांगल्या लेवलची असेल तर ते अशा प्रकारचे करणार नाही ना. एकतर मॅच्युरिटी नाही अथवा मानसिकता त्या खालच्या दर्जाची आहे, किंवा मग आता ती व्यक्ती अशा निगेटिव्ह लोकांना मी काय म्हणतो आयुष्यात बिलकुल स्थान देऊ नये.
ते तर आहे की. आणि आप
कारण माहिती आहे का, जसं संगत असेल तसं माणूस घडत जातो.
ते तर
पॉझिटिव्ह विचार केलं, पॉझिटिव्ह लोकांच्या संगतीत राहिलं तर पॉझिटिव्ह विचार येतात आणि माणूस पुढे जातो. परंतु निगेटिव्ह सतत सतत बघा, एखादी गोष्ट आपल्याला निगेटिव्ह निगेटिव्ह बोलत राहील ना, आपण दहा वेळा म्हणल्यानंतर एकदा विचार करतो, यार खरंच असं असू शकते का?
बरोबर.
त्यामुळे ना अशा लोकांना इग्नोर कधीही आयुष्यामध्ये केलेलं कधी चांगलं.
आणि आपल्या फॅमिलीमधले मेंबर तिथे जाऊन म्हटले की तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे, कसल्या भाषेत बोलताय तुम्ही, किंवा मग त्या बाळाचा काय दोष आहे जे आणखी या जगातच आलेलं नाही आणि तुम्ही असं कसं काय बोलू शकता, तुम्ही पण एक स्त्री आहात, म्हणजे I D तर स्त्रीच्याच नावाने, मग आहेत कोणते त्यांचं त्यांनाच माहीत.
हम्म. हो.
पण मग असं बोललं तर ते म्हणे प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, जे दिसते ते आम्ही बोलणार, आणि म्हणजे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, ह्या त्या गोष्टी ते बोलायला लागल्या. पण त्यांना
स्वातंत्र्य म्हणजे स- स्वैराचार नाही बरं का. आणि कसं आहे माहिती आहे का, हा आणि स्वतःची वैयक्तिक नैतिकता किंवा त्या पाळल्या पाहिजे.
आणि नैतिकता ही एक गोष्ट पण आहे, तर डिग्निटी ठेवून तुम्ही बोला ना, काहीच हरकत नाही. आम्ही नेहमी सुधारणा करायला तयार आहोत, नेहमी. तुम्ही म्हणाल त्या गोष्टीमध्ये मी तर रेसिपीपासून ते काही मला राहणीमानात असेल, कुठल्या कशाविषयी असेल, मी प्रत्येक गोष्टीत बदल करायला तयार आहे, नेहमी welcome आहे. पण फक्त तुमचं कमेंट करण्याची जी पद्धत आहे किंवा जो वे आहे, बोलण्याची भाषा जी आहे, ती कुणाचं मन दुखावणारी नसावी, एवढंच माझं म्हणणं आहे.
आणि ते हे फक्त म्हणजे एका कमेंट बरं का, म्हणजे का सगळे नाही बरं का, नव्याण्णव टक्के एवढे पॉझिटिव्ह कमेंट्स असतात आणि एवढे हा
आणि त्या सगळ्यांचे आभार. ते माझ्या मागे ना, मग कधी कधी मी कमेंट वाचलेल्या नसतात तर तेच परस्पर जाऊन तिकडे सुनावतात.
हा सुनावतात त्यांनी.
पण
एखाद्या वेळेस कुणी जर म्हणलं ना की बाबा कमेंटला रिप्लाय, आता समजून घ्यावं तिची परिस्थिती जरा आणि जबाबदाऱ्या जास्त आहेत, त्यामुळे आहे ना खूप नशीबवान.
प्रेग्नेंट आहे, जरा थोडे दिवस ऍडजस्ट करा म्हणतात स्वतः.
आता आज पण बाहेर गेलात किती भेटले त्या, आणि विशेषतः एक मधला एक वर्ग, वयस्कर वर्ग सुद्धा बघतो, त्याचा खूप आनंद होतो आहे की नाही, आपल्या आई वडिलाच्या वयाचे सुद्धा बघतात.
तेच ना, तेच ना. हो, <laughs> तर thank you, तुम्ही सगळे आहात म्हणून आम्ही आहोत. आणि खरं तर जी काही पॉझिटिव्हिटी अजूनही टिकून आहे ती तुमच्यामुळेच. तर असेच नेहमी आमच्यासोबत राहा आणि अशा लोकांना आपण आता हेच करूया की डिलीट तरी करणं किंवा हाईड फ्रॉम तरी करणं, कारण परत मला म्हणायला म्हणायला नको की अरे आमची कमेंट डिलीट करते.
हम्म. तेच नाही तर आपल्या अवतीभोवती आपल्या संगतीमध्ये जर असे निगेटिव्ह विचार करणारे लोक आहेत त्याच्या जवळ जवळ सुद्धा थांबू नये बघा. जे सकारात्मक करतात, काहीतरी संघर्ष करतात, काहीतरी पॉझिटिव्ह विचार करतात ना, अशा लोकांच्या संगतीत राहिल्यात ना नक्कीच पॉझिटिव्ह रिझल्ट येत असतो.
बरोबर
त्यामुळे नकारात्मक लोकांपासून लांब राहा.
बरोबर.